कर्नाटक राज्यातील हुबळी येथे झालेल्या नेहा हिरेमठच्या खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपी मारेकऱ्यास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निलंगा येथील लिंगायत व जंगम समाजाच्या वतीने उपजिल्हाधिकारी निलंगा यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली. कर्नाटकातील हुबळी येथील नेहा हिरेमठ या विद्यार्थिनीचे एकतर्फी प्रेमातून MBAची परीक्षा देऊन घरी जात असताना नराधम संशयित आरोपी फैयाज याने हल्ला करत खून केला. या निर्घृण हत्येचा निलंगा येथील जंगम व लिंगायत समाजाच्या वतीने निषेध नोंदवत उपविभागीय अधिकारी निलंगा यांना निवेदन देण्यात आले. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत अखिल भारतीय छावा मराठा संघटनांच्या वतीने वैभव गोमसाळे सह पदाधिकारी यांनी मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. निलंगा शहरात अशा पद्धतीची घटना घडू नये म्हणून पोलिसांनी स्पेशल पथकांची नेमणूक करून शालेय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व महिलांना सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने नायब तहसीलदार RK Karad यांनी निवेदन स्वीकारले.
कर्नाटकातील हुबळी येथील नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची कन्या कुमारी नेहा हिचा तिच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या फैयाज नावाच्या नराधाम युवकाने एकतर्फी प्रेमातून तिची निर्घृण हत्या केली. या हल्ल्याचा आम्ही समस्त निलंगा येथील लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने निषेध करतो आणि या नराधामास ची या हत्येची केस शासनाने फास्ट कोर्टात चालवून या नराधामास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी समस्त लिंगायत समाज व जंगम समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. या पद्धतीचं निवेदन आज उपविभागीय अधिकारी निलंगा यांना समस्त लिंगायत व जंगम समाज बांधवाच्या वतीने देण्यात आले.